मला काही बोलायचं नाही, पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
तुमची जी अर्धा तास भेट झाली असं तुम्ही कबूल करता, त्यावेळी धनंजय मुंडे तुमच्याशी काय बोलले असतील ना या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही, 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 नाही. बोललेले बोलले ना, बावनकुळे साहेबही बोलले की बाबा असं हे करू नका, ते करू नका. पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो.
ते काय बोलले पण धनंजय यांनी काय म्हटलं तुम्हाला त्यावेळी?
नाही, ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही. मी म्हणलं तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल. तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो, आत्ताचा नाही.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात.
अण्णा, माणुसकीच्या नात्याने तुम्ही भेटलाय, पण लोकांना ही माणुसकी पटलेली दिसत नाही.
हे बघा, माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं भेटायला जाणं गैर नाही, भेटायला जायलाच पाहिजे. माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं, हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही, खाजगी रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडं तिकडं कुठं नाही, त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो.
धनंजय मुंडे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.